आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नटावद या मूळ गावी परंपरेनुसार होळी मातेचे पूजन करून साजरा केला होलिका उत्सव. माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज तालुक्यातील नटावद या आपल्या मूळ गावी, त्याचबरोबर देवपूर या गावी होलिका उत्सव साजरा केला. याप्रसंगी प्रथेनुसार विधिवत पूजन करून आणि नैवेद्य अर्पण करून त्यांनी होळीला प्रार्थना केली व प्रज्वलित केली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य कुमुदिनी गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी पंचायत समिती सभापती प्रकाश गावित यांच्यासह देवपूर व नटावद गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. होळी पूजनानंतर डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपस्थित ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या, तसेच ग्रामस्थांसमवेत थांबून संवाद करीत आनंद घेतला. याप्रसंगी उपस्थित आदिवासी महिला भगिनींनी पारंपरिक आदिवासी होळी गीतांचे गायन केले. दरम्यान आपल्यातील वाईट विचार, आपले जीवनातील दुःख यांचे दहन होऊन प्रत्येकाच्या जीवनात शांती, सुख, समृद्धी येवो, त्याचप्रमाणे विविध रंगी आनंद आणि चैतन्य आपल्याला अखंड लाभत राहो, ही प्रार्थना अशा शब्दात नंदुरबार जिल्ह्यातील समस्त जनतेला आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी शुभेच्छा दिल्या.
हो सर.
होळी हा आदिवासींचा सर्वात मोठा आणि पवित्र सण असतो. या दिवशी वेगवेगळ्या पोशाखामध्ये आदिवासी बांधव गाणे गात या ठिकाणी होळीचं दर्शन घेण्यासाठी आणि होळीला या ठिकाणी पेटवण्यासाठी येत असतात. त्याच्या अगोदर होळी इथे नाचून ती साजरी करत असतात आणि होळी पेटवण्याच्या अगोदर या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी होळीला मिठांना त्या ठिकाणी देत असतात, जीव घालत असतात आणि मग त्याच्यानंतर त्या ठिकाणी होळी पेटवली जाते. हा उत्सव या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रत्येक गावाला वेगळ्या वेगळ्या दिवशी पेटवली जाते होळी. ती प्रामुख्यानं सातपुड्यामध्ये राजवाडी होळी त्या ठिकाणी पेटवली जाते एक दिवस आणि मग आजूबाजूच्या गावांना तिथे. आज मी होळी पेटवण्यासाठी देवपूर आणि नटावद या माझ्या स्वतःच्या गावी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी होळीची पूजा केली आणि पूजा करून होळी मी पेटवलेली आहे. आणि निमित्तपणानं आम्ही होळीमध्ये वेगवेगळे मिष्टान्न टाकत असतो त्या आणि नारळ टाकत असतो आणि मग होळी पेटवल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्याच्यामधून जे काही अग्नी झाल्यानंतर या ठिकाणी अग्नीमधून जे काही राख असते, त्या राखेचे सर्व त्या घेतात. या ठिकाणी मी माझ्या सर्व परिवारासमोर आलेलो आहोत आणि गावातील सर्व लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी होळीचा सण साजरा केला आहे.
आज होळी निमित्त आम्ही आमच्या मूळ गावाला या ठिकाणी होळी साजरी करायला आलो आहोत आणि होळीचा सण हा खूप मोठा सण म्हणून एक साजरा होत असतो आणि त्यानिमित्ताने आमच्या इथे जी पारंपरिक पद्धतीने आमच्या गावाला जी होळी होते ती होळी या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. तर माझं संपूर्ण परिवारासोबत या ठिकाणी होळीचा हा उत्सव आम्ही साजरा करत आहोत आणि होळीनिमित्त होळीचा सण झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक या ठिकाणी नवीन वाटचाल सुरू होणार अशी अपेक्षेने मी संपूर्ण जिल्ह्यावासियांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि होळीचं सणानिमित्त या ठिकाणी आपण सगळ्यांनी एक सेफ होळी या ठिकाणी करावी तर त्याचंसुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देते, आवाहन करते. धन्यवाद.
आज होळी उत्सव आदिवासींचा सगळ्यात मोठा उत्सव हा होळी उत्सव असतो. मी माझा परिवार दरवर्षी आमच्या मूळ गावी नटावद या ठिकाणी येऊन होळी साजरी करतो. आज पुन्हा एकदा होळीच्या दिनी मी माझा परिवार आमच्या सर्व गावकरी, नातेवाईक सगळ्यांसोबत नटावदमध्ये होळी साजरी करत आहोत. आजच्या या होळी उत्सवाच्या मी नंदुरबार जिल्हावासियांना खूप खूप शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांचं अत्यंत आनंददायी जावो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.